असतील, दक्षिणेकडची असतील, सगळ्या तीर्थक्षेत्रांना त्या ठिकाणी पुनर्जीवन करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर मोदी साहेबांमुळे शक्य झालंय, हे कोणाला नाकारता येणार नाही. आणि म्हणून ज्या नेतृत्वाला एवढी दूरदृष्टी आहे त्या नेतृत्वा बाबतीमध्ये काही वेगळा विचार करायची गरज आहे. विरोधाला विरोध दाखवून केवळ अपशकुन करण्याचं काम जी मंडळी करत असतील तर त्यांना मला सांगितलं पाहिजे, आरोग्याच्या बाबतीमध्ये कोविडच्या परिस्थितीमध्ये सगळ्यात उत्तम काम केंद्र शासनाने केलं. कोविडच्या काळामध्ये नवीन काही निर्णय घेतले. आपल्याकडे ऑल इंडिया मेडिकल इन्स्टिट्यूट सुद्धा आपण पाहिलं, एम्स साठी 1 वरून 16 एम्स या देशामध्ये सुरू करण्यात आलेले आहे. नागपूरला सुद्धा एम्स सुरू करण्यात आलेला आहे. आणि मेडिकल कॉलेजची संख्या 387 वरून 454 मेडिकल कॉलेजेस म्हणजे 51,000 MBBS डॉक्टरच्या ऐवजी आज दरवर्षी देशामध्ये 1 लाख डॉक्टर्स हे आता शिकून बाहेर पडणार आहेत. अशा प्रकारची मेडिकल कॉलेजची निर्मिती सुद्धा जर परवानगी कोणी दिली असेल तर मोदी साहेबांच्या दूरदृष्टीमुळे हे सगळं झालेलं आहे. सर्वसामान्यांसाठी आयुष्यमान भारत योजनेच्या अंतर्गत 5 लक्ष रुपये गरिबांना त्या ठिकाणी सोय व्हावी, त्याच्या ठिकाणी आरोग्य सेवा विनामूल्य उपलब्ध होऊन जावी, पण 5 लाखाची सोय त्याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. आणि एकीकडे हे चित्र असताना राज्यामध्ये देवेंद्रजी, Ajit pwar आणि आमचे एकनाथराव शिंदे साहेब हे तिघही मिळून महाराष्ट्रातली महायुती एका मजबूतीने मित्रवाज पार पडत आहे, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि म्हणून हे सगळे एकीकडे चित्र आपण पाहतोय आणि दुसरीकडे काय चाललंय, दुसरीकडे मिसमॅनेजमेंट आहे, दुसरीकडे मिसमॅनेजमेंट आहे, काँग्रेसचं मिसमॅनेजमेंट आहे. सॉरी, एकीकडे महायुतीमध्ये आदरणीय देवेंद्रजी शिंदे साहेब, Ajit pwar यांच्या संयुक्त प्रयत्नाने जागा वाटप व्यवस्थितपणे करण्यात आलं, अडचणी होत्या त्या दूर करण्यात आल्या. आणि दुसरीकडे Nana patole काँग्रेसच्या सगळ्या आशेवर पाणी फेरण्याचं काम त्यांनी केलं. त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या समोर आणि त्या ठिकाणी पवार साहेबांच्या समोर नाना काही बोलू शकत नाही आणि सगळे मतदारसंघ सोडून देण्याचं काम यांनी केलेलं आहे. आणि पाहतोय अवस्था काय काँग्रेसजनांची झाली आहे. एवढं दुर्दैवी चित्र देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विशेषतः कोणी पाहिलं नव्हतं. या ठिकाणी मुद्दाम खेदाने नमूद करावं वाटतं मला. आणि म्हणून ज्यांना कधी नेतृत्व ज्यांनी केलं नाही, लोकांमध्ये कधी राहिलं नाही, दुर्दैवाने ही मंडळी देशाचं भवितव्य हे ज्याच्यात किंवा महाराष्ट्राचं भवितव्य यांच्या हातामध्ये हे काय करणार आहेत हा खरा प्रश्न आहे. आज मूड ऑफ the nation काय आहे, लोकांच्या मनात काय आहे? लोकांच्या मनात एकच भूमिका आहे की केंद्रामध्ये मोदी सरकार असलं पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी महायुती सरकार आपलं असलं पाहिजे. हीच एक सर्वांची कल्पना आहे. आणि म्हणून मित्र, अधिक वेळ मी घेणार नाही, परंतु मला एवढं सांगायचं आहे, आज या परिस्थितीमध्ये एक एक जागा, दोन नारे मोदी साहेब भाजपने दिलेले आहेत, अब की बार 400 पार, अब की बार 400 पार. आणि 400 पार करायची जबाबदारी मोदी साहेबांची नाही आहे. ही जबाबदारी कोणाची आहे? आपली आहे. हात वर करा, आपली आहे की नाही? ही जबाबदारी आपली आहे. 400 पार आपल्याला नेल्याशिवाय देशाला स्थिर सरकार जे मोदी साहेब देऊ इच्छितात ते देण्याची जबाबदारी आपली आहे. आणि विकसित भारत, विकसित भारताची जी कल्पना आहे मोदी साहेबांनी मांडलेली आहे, ते विकसित भारतची जबाबदारी मात्र 400 पार झाल्यावर, 400 पार झाल्यावर मोदी साहेब देशातलं महायुतीचं गठबंधन हे सर्व मिळून देशामध्ये एक स्थिर आणि मजबूत सरकार दिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी मित्र मी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद साहेब. आताच इथे मंचावर उपस्थित झालेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे यांचं टाळ्यांच्या गजरात आपण सगळे स्वागत करूया. त्याचप्रमाणे माननीय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांचंही जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया आणि या सभेला पुढे नेऊया. यानंतर मी इथे आमंत्रित करते केंद्रीय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले यांना. विनंती आहे त्यांनी आपल्या सगळ्यांशी संवाद साधावा.
नागपूर लोकसभा बाबासाहेब आंबेडकरांना नागपूरमध्ये काँग्रेसची स्थिती नाही.
बारे.